हो हा शंकरराव, इमानदार, कष्टाळू, मेहनती, ना कोणाची मदत ना कोणाचा कर्ज घेता स्वतःच्या हिमतीवर तयार केल्या ही 2 एकरमध्ये बाग.
काजी धरले, उद्या येवचाच लागतला. दोघजाण कामगार कोणतरी बघू होय आणि काढून घेऊ होय लवकरच. काजी भर बघूकच नको. उद्या दोन कामगार हाणूचेच लागतले. काजी भरपूरच धरलेत. उद्या दोन मजूरदार घालून बघूकच आहे, कारण चोरांची लय सुळसुळाट हा, कधी दणको देतील सांगा घ्यावचा नाही.
घनदाट जंगलात शिरणारो, खयच्या प्राण्या पक्ष्यांचो आवाज अचूक काढणारो असो ह्यो माणूस जंगली, बाबल्या मांडग्यांचो विश्वासू मोगली.
काय रे, एवढं हसून घालून खयसून येतो?
आता तुका माझे.
हा. काय म्हणतो? शंकररावांची बाग म्हणजे 2 एकर मध्ये पसरलेली खूप मोठी बाग हा.
होय तर, लय मोठी बाग आहे त्यांची.
आणि शंकररावाच्या बागेत पाय ठेवले ना, मुळे झाडा केवढी झाली.
हे असं असात ना तर आजच काम उडव गया.
होय होय.
काय रे बाबले?
होय तर.
शंकररावाची बाग चोरणा खावची कामा नाही. 2 एकर मध्ये पसरलेली त्याची मोठी बाग असा. त्याच्यासाठी आपल्या प्रॉपर प्लॅनिंग करू काय.
प्लॅनिंग कसला?
प्लॅनिंग कसला? प्लॅनिंग नाही तर नाही जमाचा.
होय होय, प्लॅनिंग तर करूकच होया.
काय करतलो प्लॅनिंग? तूच काय त्या प्लॅनिंग सांग.
एक काम कर, उमल्याच्या काजीर तू चढायचा.
ए, चढा बिडाचा माका झेपाचा नाही आता.
तू एक सोप्या का, जमिनीवरसून काजीच्या शेल्यावरची काजी तू काढायची. तू बोंडू मिळायचा.
चला.
आणि मोगली, तुका आमचा रक्षण करूचा.
म्हणजे?
जर आम्ही बागेत शिरलो आणि जर शंकरराव दिसलो तर आमका आवाज देऊन सावध करायचं. कसं करतलो? बस. समजला सगळ्यांका?
होय होय होय.
चला. बाय.
हतीच्या झाडावर किती जरी असलो हुमलो, त्या झाडावर चढण्यात माहीर असो ह्यो बाबल्या माइंड गँगचो बेरड चोर हुमलो. जो जमिनीवरून काजीच्या झेल्यावरचे अचळे बोंडू काढण्यात तरबेज, बाबल्या माइंड गँगचो राईट हँड छोटू.
उमले, या कोणाचाय काम नय, योगी बोंडू. ए, बघतो का? मुरडूक गी. माका जमाचा नाही म्हणजे? अरे काय खाऊ गेलो? ए मार, मार, माकाच मार. तो थंय तसो ताट करून दाखवतो मगाशी. मी हांव गप रावाचा नाही, सांगान ठेवतोय तुका. हा.
माझं नाही हो.
मागा कशा घेतो?
आणि आम आणि ना, वाटेवर कोणी आता
होय काय करतो? जा ना तडे.
हो, मी चाललो.
अन्न इलं तर मारेल आमच्या. ए दत्तो.
हा?
अरे मेला तडे काय करतो? हडे लवकर.
काय
अरे काजी कोण मुरड झाला मेले?
मुरडतोय? कोणचा काम नाही.
मग?
हा.
मुरड ना, मनात हाक मारलं.
हा.
चल, मी जाऊ तडे मी मुरडतोय.
हा, चला, चला.
किती पण असांदे बोंडवाची रास, पिळवटून करून टाकता खल्लास. असो ह्यो बाबल्या माइंड गँगचो दत्तू the top class.
ए, थांब ए, थांब थांब थांब.
का?
काय मॅड झाले हो काय? अरे त्यांनी काय सांगले ना?
काय ता?
फकांका हात लावायचो नाही.
कशा?
कशाक म्हणजे? अरे आता फक काढलं तर नंतरच्या काजी कसे गावतले? अरे आमचा धंदो लॉस झालो न्हय.
होय होय, बरोबर हा.
ही अशी ही बाकीची अशी दुसरी काच काढायची, फकांका खंय जातो?
चला चला चला.
पिशवीत भरून घे माल. आपल्या अरे पिशवीवाला पाटली
<laughs>
पिशवी फाटली.
भरलेली बाग करता फाईन, स्वभाव असायचो काईन, असो ह्यो गँगचो लीडर बाबल्या the smart mind.
काय म्हणलं बाबा, डोक्या फास्ट ना.
एकच नंबर, त्या वादच नाही.
होय तर.
मी म्हटलं आता मला फसतात सगळं रे.
होय तर, मला ना चिल्ला.
हो हो, चल तो शंकर जाऊया सगळं. हो तो पटकन जाऊया.
काय रे बाबू, दाजी येऊक नाही तो?
आज नाही नाही म्हणून सांगितले.
हो.
फोन केलाय का?
हा.
माका सांगितलं पेंटरांकडे जाते.
ठीक आहे ठीक आहे.
ओ शंकरराव, ओ शंकरराव.
तो काय इलो?
लवकर इलो.
ओ, पेंटरांकडे गेलोय हो.
हा.
पैसे आणू.
हा.
पैसे आता नाही गावाचे म्हणून सांगले नी. म्हटलं वाटायला लागलं तुमच्याकडे तरी इरड भरात.
बरा केलं.
मला ते इलो.
चल दाजी, बाबू, काय करूया, आज एक बाजू काढूया, उद्या दुसरी बाजू काढूया.
चला चला.
हा.
ताच करूया.
हा, यंदा होयो तसो काजीक दर नाही ना?
होय हो, कायच आमच्या तसेच काजी.
हा.
चोरांचो सुसवाट झालो हा ना.
होय होय, आपल्या हाताबरोबर काढून घ्याव्या काजी.
होय होय.
काल बागेत येऊन गेलंय रे, बघलंय ना, सगळी झाडा नुसती पिवळी धमक झाली होत आणि भरपूरच काजी धरली होती ह्या टायमाक.
होय हो.
माझा तुमका माहिती आहे, टायमाचो पक्को.
होय.
टायमात तुमका काम पुरा करून देणार.
माझा तुमका माहिती आहे, माझा काम कसा स्वच्छ आणि टापटीप असतलं एकदम.
अरे म्हणा तुमका दोघांका सांगतोय मी.
बर. काजी काय हो झाले होय.
ओ मालक, ओ मालक, ओ तरी चला मालक. ओ मालक, ओ तरी चला तरी.
काय झाला? काय झाला काय?
ओ चला, तुमका दाखवतोय, चला लवकर. ओ चला हो.
दाजी, अरे काम लवकर गेलं.
हो, या माझा काम नव्हय.
काय बाबू, तुया म्हटलं काय?
ओ या माझा काम नव्हय, त्या माई चोरांनी ह्या केल्यानी, तुमच्या कामच उडवल्यानी.
काय शिरा रे पडो त्या चोरांच्या तोंडावर. दाजी, बाबू, काहीतरी या चोरांचा करूचाच लागात.
हा.
होय होय.
काहीतरी प्लॅनच करूया.
होय होय, चला.
चला. बाबू, दाजी, अरे काय ठेवूक नाही मेल्या काजी अजिबात.
हो.
काय केल्यानी ताव चोरांनी.
कापूस घेतल्यानी हो.
अरे ती बघ, ती पण नाही करून टाकल्यानी सगळी. हा, काय करतला या चोरांका आता?
चला पुढे बघूया.
अरे एक काच ठेवूक नाही काजीर. हे बघ, अरे काय ठेवूक नाही मेल्या काजींवर.
हो, पण बघा काजी काढल्यानी पण फका तशीच होय.
होय होय,
चल.
एका फका हात लावलेली नाही चोरांनी.
चला आज बसाया. हा. आई. शंकरराव, मी काय म्हणतो, या चोरांचो बंदोबस्त काहीतरी करूकच होयो, त्याशिवाय जमाचा नाही.
होय हो, इतकी मेहनत करून तुमका फळ भेटणार नाही काय?
काहीतरी करूचाच लागतला. दाजी, तुया काहीतरी सुचव.
झाडीचा कंपाऊंड आहे ना, तिका शॉक बी काहीतरी लावूया.
हा,
नको नको, तसा नको करूया. घरा बिरा लोकांची इली ना तर त्यांका शॉक लागत आणि मरतीत ती.
मग काय करूया, काट्याची वळी तरी घालूया.
काहीतरी करूकच होया, नाही तर हे काही असा लाभाग देऊचे नाही.
होय होय.
दाजी, बाबू,
हा.
हा.
ही त्या चोरांची आता शेवटची चोरी. ह्याच्यानंतर कोणच्या परड्यात रिकती आणि काय करती चोरी मारी तर त्यांका आता चांगलो जिंगो दाखवूया.
बरोबर.
समजलास ना? चला.
चला.
दाजी, काय करूया?
हा.
बाबू, तू तरी सांग काय करूया आता.
चोरांका अशी तशी बांधूया धरून, काजी बिजी अशी मारूया ना.
हा.
नाही तर त्यांका हुमले घालूया.
होय होय.
करूया चला. नाही तर एक पर्याय आहे.
हा.
मिरची आणूया घराकडसून, धुमीच घालूया त्यांका बांधान घालून पद्धतशीर.
नाही, त्यांचा काहीतरी करूचाच लागतला आता.
परतच्या घेता नाही.
मोगली, आजच्या इडीक ही बाग आपल्याक साफ करूची हा. चोर पावलान आत जा आणि बागेत बघ कोण असा काय. जर कोण दिसला तर आमका इशारो कर, समजला?
होय.
जा.
आता जो कळद्यात चोर गावले ना तर त्यांका व्यवस्थित बांधान घालून धुमी घालून मारूया त्यांना.
अशी तशी धुमी नको घालूया, मिरच्याची धुमी घालूया. आणलंच ना मिरचे?
हे काय आणलं हे बघा. ओ, टाकायचा जनावर रडला.
हा माईक, काहीतरी भानगडा.
किती भानगड?
जनावर नाही.
चोर नाही ना घुसले?
दाजी, तू त्या साईडसून जा. बाबू, तू त्या साईडसून जा.
चला.
मी हेना जातय.
चला.
आपल्या मुलीचो इशारो इलो.
निघा खोया.
चला.
चला.
मुलीने आपल्याक आवाज दिला ना. हा, जर खतरो भासात तर इशाऱ्याक इशारो देवा. समजला?
होय.
कसो इशारो देतलो? सांग तर. तू त्या दिशेक जा. तू त्या दिशेक जा. तू माझ्यासोबत चल.
चला.
काय रे वाय दया, काजी चोरूक होय? उतार खाली.
अरे मी नाही, मी नाही, मजबुरीन इलय. मी नाही, मजबुरीन इलय.
उतार खाली, उतार खाली, ए, उतार खाली.
नाही, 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 मजबुरीन इलय.
उतार खाली.
चक नाही येऊचे.
ओय, हंगाय खाली, उतार खाली. उतार तू खाली. खाली उतार. उतार काय ना?
मी नाही, मी नाही, मजबुरीन इलय.
उतार खाली. उतार काय नाही? उतार. उतार खाली.
अरे मी नाही, मी नाही, मजबुरीन इलय.
उतार. उतार खाली.
अरे मजबुरीन इलय. सोडा, सोडा, मजबुरीन इलय. ए, सोडा. ए, सोडा, मजबुरीन इलय.
दत्तू, दत्तू, लवकर ये. दत्तू.
ओ, तुम्ही नाही नाही बाप्पा, नाही नाही, हातात दिलं.
का काजी चोरू होय?
आता I I I I, नको नको ए, नको ए, ए, नको.
काजी
थांबा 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 थांबा. अरे नको नको बाई, I, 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 बाबल्या बाबल्या, बसायले रे, बसायले. अरे नको ए, नको ए, धावा रे, धावा रे, नको रे, नको बाई, नको बाई.
तर तू ती बोंडू मोजून टाक आणि इशारा लक्ष दे. बाकीचे घेऊन ये. समजला?
धर धर का धर बाबू. रांडेच्या चोरी करू हा? जाता कसं गावलं?
धर.
धर का
नाही हो नाही, मजबुरी झाली.
काजी चोरू होय हा? परत येतलाच काजी?
नाही हो नाही, मजबुरी झाली आमची.
कसली मजबुरी हा?
जाऊ दे जाऊ दे.
कसली मजबुरी? कसली मजबुरी? परत चोरतल काजी?
नाही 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 नाही, जाऊ दे, मजबुरी झाली.
चोरतल चोरतल काजी चोरतल.
हो, माफ करा काका, एकदा माफ करा हो, माफ करा हो.
माफ करा हा?
नाही हो नाही, माफ.
माफ करा माफ करा हा?
नो, माफ करा. नको, माफ करा.
नको नको, एकदा
ओ, नको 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 मारू. माफ करा, माफ करा एकदा.
नको, एकदा पोर चुकले हो.
चुकले होय चुकले चुकले चुकले.
नाही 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 चुकले, नाही चुकले.
अरे नाही केला सगळे काजी हा?
सगळे नाही नेऊ का मी वाईट वाईट दिलं.
अरे काय काय सगळे काय सगळे हा?
नाही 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 नाही.
अरे सगळ्याची वाट लावलात काजींची सगळ्या. अरे भिकेक लावशात अशानी एखाद्या. अरे एवढी मेहनत करतो कशा हा?
काजी नाही.
तुमका चोरू रडान दाखवत निश्चित रडान दाखवत हा? माझं बाबू दाजी त्या चायनीज चोराक घेऊन यावा रे हयसर.
हा
आणतो आणतो.
एका आता घाली मिरच्याची धुनीच घाली आणि का.
आहे ठेव. आहे, ठेव, ठेव.
का
हा, ठेव.
करतला चोरी? ए, रांडेच्या चोरी करतलो, चोरी करतलो होय.
पुन्हा नाही उठतोय. नाही, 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 पुन्हा नाही, पुन्हा नाही, पुन्हा नाही.
मारू.
ओ शंकरराव, ह्यो चायनीज चोर काय बोललो?
हा. ए, काय बोललो यो?
माफ करा बोलता, माफ करा.
माफ करा, माफ करा.
लावा लावा आणि एक लावा.
माफ करा, माफ करा.
ह्याका पहिलं उचललं.
बाबू दाजी, ह्याका तुम्ही घाला,
बस बस असो.
तुम्ही घालू.
घाला तुम्ही. ठीक आहे मिरची.
घाल निकान घाल. मागचीच काय ती
टाकले, बस झाले.
मी मेलो आता मारा.
तुमका दाखवतो आता.
नाही
ओ काका, तुम्ही नको.
बाबू, बाबू, तुम्ही नको घालू.
काय काय
नको, नको, तुम्ही नको.
बाबू दाजी घाला, ह्याका तुम्ही घाला.
नाही, नाही, नाही,
धरा.
नाही, नाही, नाही.
परत चोरतलाच काजी? ए, ए, चोरतला काजी परत नाही हो, टाकतलंय. अरे उद्वास लावला बागेचो सगळ्या. अरे दिवस रात्र मेहनत करतो आम्ही आणि हे चोर दिवसा ढवळ्या चोरी करून पळतात. कशाक मेहनत करायची? हा, हातावरचा पोट आमचा. कसले खोटे गुण, कसले खोटे गुण लागले त्या चोरांका. आता ह्याच्या नंतर जर परत पुन्हा कधी चोरी करताना गावलात तर तुमका उघडे नागडे करून मारतलय.